नमस्कार.
नमस्कार.
मी सतीश गावंडे, SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीकडून हिंगोली या गावी आलेलो आहोत आणि हिंगोलीचे डीलर आपल्यासोबत बसलेले आहेत. आपण डीलरसोबत थोडं आपल्या कंपनीच्या प्रोडक्टबद्दल चर्चा करू. तर काका, सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
मी बाजीराव पाटील जवळेकर, राहणार जवळा बुद्रुक, सध्या हिंगोली येथेच साई सार्थक कृषी केंद्र या नावानं खत, औषध, बियाणाच्या म्हणजे बिझनेस करतो.
मी बिझनेस करतो. किती वर्षापासून दुकान आहे तुमचं?
माझ्या दुकानला जवळपास 1987पासून जवळा बुद्रुक येथे सध्या चालू आहे आणि एक दुसरी शाखा साई सार्थक कृषी केंद्र हिंगोली येथे जवळपास 15 वर्षापासून हिंगोली येथे.
हं, हं. हिंगोली येथे 15 वर्षापासून बिझनेस चालू आहे.
15 वर्षापासून हो.
बरं, SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीसोबत तुम्ही किती वर्षापासून जुळले?
मी जवळपास अंदाजे 4 ते 5 वर्षापासून.
4 ते 5 वर्ष झाले तुम्ही SARDAR AGRICHEM या कंपनीसोबत जुळले. तर SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीचे कोणते कोणते प्रोडक्ट विकले तुम्ही?
मी सुरुवातीला तुमचं फ्रेश, हां, एक हे फ्रेश नावाचं,
फ्रेश विकलं. हं. हां, फ्रेश विकलं.
हे हा फ्रेश नावाचं हे एक औषध विकलं.
हां, फ्रेश.
हे फुलासाठी, फळासाठी एक अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे.
शेतकऱ्यांचे काय प्रतिसाद वाटले तुम्हाला?
माझी एक विशेष सवय आहे की चांगला प्रोडक्ट असल्याशिवाय मी विकत नाही आणि शेतकऱ्याच्या हितासाठीच मी बिझनेस करतो.
हं, हं.
शेतकऱ्याने जर प्रोडक्ट चांगलं म्हणलं तरच वापरतो, नसता मी ते म्हणजे विकत नाही.
बरं.
तर फ्रेश हे एक अतिशय चांगलं प्रोडक्ट शेतकऱ्यांनीच मला सांगितलं आणि शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार आणून मी त्यांना दिलं आणि त्या शेतकऱ्याचे अनुभव चांगले आहेत.
चांगले आहे. ठीक आहे. दुसरं प्रोडक्ट कोणतं विकलं आहे तुम्ही?
दुसरं एक प्रोडक्ट कंट्रोलर,
कंट्रोलर विकलं.
हे एक कंट्रोलर नावाचं औषध आहे.
हे कंट्रोलर विकलं तुम्ही. हा, कंट्रोलरबद्दल काय वाटते, काय सांगितलं शेतकऱ्यांनी?
तर कंट्रोलर अतिशय चांगलं प्रोडक्ट, म्हणजे हे
चवीला अतिशय कडू प्रोडक्ट आहे.
एवढं कडू आहे की हातात घेतल्याच्या नंतर हातसुद्धा कडू होतात.
हो.
दिवसभर शेतकरी म्हणजे जेवायची पण इच्छा होत नाही, एवढं कडू असल्यामुळे.
हां हां.
एक तर हरण, डुक्कर,
हं, हं.
वानरं, रोही हे याच्यापासून पिकाचं संरक्षण होते.
हां, संरक्षण झालं.
आणि शेतकऱ्याचे अनुभव या बाबतीत अतिशय चांगले आहेत. आणि विशेष म्हणजे जी हळदीची जी हुमणी अळी असते, हा ती ड्रिंचिंगमध्ये कशानंही कंट्रोल जी होत नव्हती ती या कंट्रोलरमुळे.
हुमणी अळी म्हणजे ड्रिंचिंगमध्ये दिलं तुम्ही हळदीला, कंट्रोलर झाली.
हा, कारण हे 15,000 ppmचं कंट्रोलर 1.5 लाख ppmचं कडू औषध असल्यामुळे हळदीचे हुमणी
1.5 लाख, 1.5 लाख पॉवर. उळातले ड्रिंचिंग केल्यामुळे उळातले रिझल्ट चांगले वाटले. हुमणी
एकदम नंबर 1चे.
किडाचे चांगले रिझल्ट आले.
हो, आणि हे जर वापरलं तर जवळपास 10, 12, 15 दिवस डुकर, हरण,
प्राण्याचा त्रास पण कमी झाला.
प्राणी त्याला खातच नाही, एवढं कडू असतं.
प्राण्याचा त्रास पण कमी झाला.
हो हो.
आणि तिसरं प्रोडक्ट कोणतं विकलंय तुम्ही?
Perfect super.
इकडे इकडं आहे परफेक्ट प्लस. आता हे परफेक्ट प्लस विकलंय तुम्ही.
हो, हे म्हणजे फळासाठी, फुलासाठी, फुलाची संख्या वाढवते
फुलाची संख्या वाढवते, फुलाचं लगेच फळामध्ये रूपांतर.
आणि फुलाचं फळामध्ये रूपांतर करून उत्पन्नामध्ये वाढ होते.
शेतकऱ्यांना या प्रोडक्ट, शेतकऱ्यांनी तुम्हाला या प्रोडक्टबद्दल काय सांगितलं?
अतिशय चांगले रिझल्ट सांगितले.
चांगले रिझल्ट सांगितले ना?
आणि माझा एक विशेष आहे की शेतकऱ्यानं जर चांगलं म्हणलं तरच विकतो, नसता मी ते त्याची विक्री बंद करतो.
काकाचं म्हणणं आहे शेतकऱ्यांनी चांगलं प्रोडक्टचे रिझल्ट वाटले तर आम्ही विकतो, नाही तर विकत नाही, असं काकाचं म्हणणं आहे. आणि सरदार AGRICHEM अमरावतीचे काकांना सर्वच प्रोडक्टचे रिझल्ट आलेले आहे.
हो, आणि एक दुसरं तुमच्या याच्यासाठी कार्बोव्हिटा आणि न्यूट्रिटा हे लोकांनी यूट्यूबवर पाहिलं आणि मला मागणी केली की बा तुमच्याकडे हे आहे का, तर ड्रिंचिंगसाठी कार्बोव्हिटा आणि न्यूट्रिटॉप.
सर्व शेतकरी काकाचे समाधानी आहे. कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप ड्रिंचिंगसाठी तुम्ही हे दोन प्रोडक्ट पण विकले.
हो हो.
तर हे कशाला ड्रिंचिंग दिली होती काका?
शे आम्ही हळदीला पण देऊन पाहिली.
हळदीला दिली.
आणि विशेष म्हणजे चिक्कू आणि संत्रा, मोसंबी फळबागेसाठी अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे.
हां, फळबाग, सर्व फळबागाला चांगलं प्रोडक्ट आहे. तुम्ही ड्रिंचिंगमध्ये शेतकऱ्यांना दिलं, रिझल्ट चांगले वाटले शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांनी समाधानी आहे.
हो हो, एकदम चांगले रिझल्ट, एकदम हो चांगले.
बरं काका, सर्व एकदा तुमचं सर्व ॲड्रेस, परत एकदा ॲड्रेस सांगा.
मी माझं बाजीराव शिवराम इंगोले पाटील, राहणार जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9422178342.
ठीक आहे काका, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.